हे बघा, हे बुंगारे आले आता सेमिनारवरून.
हां.
बघू आता यांचा किती फायदा झाला आणि किती तोटा झाला.
नाही. हां हां मस्त झाला सेमिनार आणि सरांचं भाषण इतकं अप्रतिम होतं, मी शब्दात वर्णन करू आणि मला सांगा, सर इतके करोडपती आणि सर रिक्षामध्ये कसं काय आले हो? अच्छा, जमिनीशी जोडलेले आहेत. हो हो, नक्कीच नक्कीच. मला अगदी हेवा वाटला की आजकाल आपल्याकडे जर लाख रुपये आले तर माणूस त्याचा एकदम नाही का बिहेवियर बदलतो आणि सरांकडं करोडपती आणि इतकी इतकी प्रॉपर्टी त्यांची, करोडो रुपयाची प्रॉपर्टी आणि ते साधे इतके साधे राहत आहेत. मला आश्चर्य वाटलं हो. आणि त्यांचं तुम्ही बघितलं नाही, तुम्ही रिक्षामध्ये आलेत ते. वा वा वा, खरंच असे माणसं कमी पाहायला मिळतात आपल्याला. बघ, आमचे सर करोडपती, त्यांची इतकी प्रॉपर्टी की मी शब्दात सांगू शकत नाही.
हम्म, हम्म. तुम्हाला काय माहित किती प्रॉपर्टी त्या भिकारपतीची?
सांगितलं आणि ते रिक्षात आलेत.
हो, पण तुम्हाला काय माहित त्यांची एवढी प्रॉपर्टी म्हणून? अहो, तुमच्या कंपनीची सिस्टीम कशी आहे मी सांगू का?
त्यांनी दाखल.
म्हणजे तुम्ही एकामेकालाच डुबवितात. म्हणजे वरचा आहे का ते तुम्हाला फिकून फिकून डुबवितो, पुन्हा तुम्ही ती सिस्टीम यूज करून त्या खालच्याला फिकितात आणि ते खालचा त्याला. हे अशी तुमची चेन सिस्टीम झाली.
अरे मग ते रिक्षात कमून आले ते रिक्षात कसं काय आले?
अरे, त्या भिकाऱ्याकडे पैसेच नसते ना द्यायला आणि ते आता म्हणत असेल डाऊन टू अर्थ आहे मी, डाऊन टू अर्थ म्हणून मी रिक्षात आलो. आता त्या भिकाऱ्याकडे रिक्षाचे बी पैसे नव्हते, कुणाकून तरी घेऊन आला असेल, पण उगं ते फिकीत असेल सेमिनार मध्ये.
आजपासून मी बी चप्पल सोडली बरी. डाऊन टू अर्थ आपण घेऊ, बगर चपलीच हिंडायचं आपल्याला. सरांकडं करोडपती ते झाले आणि ते रिक्षाने आले, मला आश्चर्य वाटलं.
तुम्ही कोण आहेत? तुम्ही स्वतःला तिथं सेमिनार मध्ये लखपती म्हणत असता.
मी आता होणार आहे भविष्यामध्ये, तुझ्या पुढं करोडपती उभा राहिला, लक्षात घे.
कोण?
मी
मला ते तुम्ही करोडपती झालेलं मला भविष्यात बघायचं नाही. हे असले चेन सिस्टीमचे, हे असल्या तुमच्या नेटवर्क मार्केटिंग मधून.
नेटवर्क मार्केटिंगमध्ये जे आहे का ताकद, ती कुठंच नाही.
हम्म, हम्म, हम्म,
का माहिती का? कारण आमची मेहनत भरपूर असते.
हम्म, हम्म.
नेटवर्क मार्केटिंग
तुमची नुसती मेहनत आहे दुसऱ्यांना लुटायची आणि दुसऱ्याला नुसतं आपल्या घेऱ्यामध्ये घ्यायचं. कुठे आहेस, काय करतोस, मी 7 स्टारमध्ये, 5 स्टारमध्ये आणि खोटे फोटे काढून अपलोड करायचे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनटं. हां बोला. हे काय जस्ट घरी पोहोचलो आहे आता. ड्रायव्हरनी मला सोडलं घरी आणि त्याच्या भाच्याचा बड्डे आहे, त्याच्यामुळे ते माझी BMW घेऊन गेलेलं ना. दिली असती तुम्हाला BMW, काही अडचण नाही. एक मिनटं. तुझी मर्सिडीज कुठे आहे का?
हं?
तुझी मर्सिडीज
चुलीत टाकली, जाळली.
अहो ते माझ्या बायकोची जी मर्सिडीज आहे का, ती पण ॲक्च्युली तिच्या मैत्रिणी घेऊन गेली, त्याच्यामुळे तिच्याकडं पण नाही आहे. पण जर लवकरात लवकर जर आले तर मी गाड्या पाठवतो, काही अडचण नाही. ओके. आणि ती जॉईनिंग करून घ्या आजच्या आज. Okay okay okay, bye. Okay bye. जय लुटारू.
कुठे आहे तुमची BMW?
बरं, जेवायला काय केलं?
शिळी शिळी भाकर आहे आणि भुरकी चटणी.
आपल्याकडं सगळं शिळच का असतं रे?
ताज्याला तुमच्याकडे पैसेच नाहीत. ते बी मी मागून आणले शेजारचे चार घर, आता ते बी देत नाही म्हणले.
नाही नाही नाही, आज 6 महिने झालं मी बघतोय, कधीच मी आलोय आणि तू मला म्हणली नाही मी खीर केली, वरण आहे, भात आहे, बटाट्याची भाजी, सुकी भाजी, हे कधीच नाही म्हणली तू.
तुम्ही तुम्ही 6 महिने झालं तुम्ही नेटवर्क तुम्ही 6 महिने झालं नेटवर्क मार्केटिंग मध्ये जे जॉईन झालात ना, तेव्हापासून रुपयाची इन्कम नाही.
मग
आता शेजारचे चार घर मागत होते, हिकडले पहिले 3 मागितले महिने, पुन्हा हिकडले 3 महिने मागितले.
म्हणजे नेटवर्क
आता ते म्हणले आम्ही देत नाही शिळं बी, शिळं देत नाहीत म्हणले भिकारीला, तुम्ही तुमचं बघा धंदे.
अच्छा.
हम्म.
तर मित्रांनो तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे आणि ह्या असे जे व्हिडिओ आपण बनवतोय ते फक्त एंटरटेनमेंट पर्पजसाठी बनवतो.
आता दुसरे घर बघू आपण.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की नेटवर्क मार्केटिंग चांगली असेलही कदाचित, मला काही सांगता येत नाही, पण जे जास्त करून जे लोक फसले आहेत त्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवतो आहे. कारण नेटवर्क मार्केटिंग म्हणजे एक मर्गजळाप्रमाणे आहे, फक्त ते धावत जायचं, काही भेटत नाही. आणि माझाही असाच अनुभव होता थोडासा, त्याच्यामुळे मी तुम्हाला हे सांगितलं आहे. जर व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ फक्त एंटरटेनमेंट पर्पजसाठी आहे, ह्याच्यामध्ये कसलंही काही हे नाही आहे, त्याच्यामुळे कोणी डोक्याला लोड घेऊ नका, एवढं सांगायचं. चला, thank you.